नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, बातम्या लोकहिताच्या. आंध्रप्रदेशच्या धर्तीवर मानधन वाढवण्याची दिव्यांगाची मागणी. दिव्यांगाच्या मानधनात वाढ करा या मागणीसाठी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे साकडे. दिव्यांग व्यक्तींना शासनाकडून मिळत असलेले मानधन हे तुटपुंजे असल्याने त्यात वाढ करण्यात यावी अशी मागणी दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. आंध्र प्रदेश राज्यात दिव्यांग व्यक्तींना 6,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय तेथील राज्य सरकारने घेतला आहे. त्याच धर्तीवर राज्य सरकारने दिव्यांग व्यक्तीचा उदरनिर्वाह भत्ता मानधनात वाढ करावी अशी मागणी दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग बांधवाच्या वतीने करण्यात आली. महाराष्ट्र राज्याने देशाला पहिले दिव्यांग कल्याण मंत्रालय सुरू केले, परंतु आज तगायत दिव्यांगांना त्याचा काही उपयोग झाला नाही. दिव्यांगांना पेन्शनच्या नावाने केवळ संजय गांधी निराधार योजनेने केवळ तुटपुंजे 1500 रुपये एवढी रक्कम मिळत आहे, तेही वेळेवर मिळत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांकडून 5% दिव्यांग कल्याण निधी मिळतो, तोही काही वाटपच करीत नाहीत, असा प्रकार सध्या महाराष्ट्र राज्यात सुरू आहे. तर या निवेदनाद्वारे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी दिव्यांगांच्या या विशेष घटकाकडे लक्ष देऊन दिव्यांगांना न्याय द्यावी अशी मागणी दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन देताना दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके, परांडा शहराध्यक्ष गोरख देशमाने, संजय गांधी निराधार समिती दिव्यांग सदस्य दत्तात्रय रणभोर, मारुती खांडेकर, हंबीरराव मुळे, हनुमंत खाडे, हनुमंत राऊत, सिद्धेश्वर जगताप, समाधान पन्हाळे, राजेंद्र मिस्किन, अविनाश पन्हाळे, ओम सुतार, वासुदेव मोठे, सोमनाथ गायकवाड, विठ्ठल क्षीरसागर, विष्णू क्षीरसागर, तुळशीदास अंकुश, पांडुरंग क्षीरसागर, दादा क्षीरसागर, अविदा टाकळे, सुदामती जाधव, रामहरी कुंभार, महादेव शिंदे, निवृत्ती वारे, संतोष कुलकर्णी, दिव्यांग प्रसिद्धी प्रमुख गणेश जाधव, कुलदीप काटकर आदीसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता या प्रकरणाकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री गांभीर्याने लक्ष देऊन त्यांचा प्रश्न सोडवतात का याकडे आता सर्व दिव्यांगाचे लक्ष लागले आहे. स्वराज्य संदेश, परांडा.